आपण पाहत आहोत नमस्कार मी डॉक्टर महावीर दर उद्या अठरा जुलै निमित्त आपल्या हॉस्पिटलमध्ये मोफत बालरोग आरोग्य शिबिर आयोजित केले आहे त्या शिबिरामध्ये आपल्याला जन्मलेल्या बाळापासून ते वयाच्या अठरा वर्षापर्यंत पूर्ण मोफत तपासले जाईल आणि बाळाला जर ॲडमिशनची गरज पडल्यास जर बाळाला दाखल करण्याची गरज पडल्यास तर आपल्या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना लागू आहे त्याच्या अंतर्गत पूर्ण मोफत उपचार केले जातील उद्या शिबिरामध्ये आपण एक्स रे सोनोग्राफी पूर्ण त्याच्यामध्ये पन्नास टक्के सवलत देण्यात येईल बाळाला बी सी जी पोलिओची गरज अस असल्यास पूर्ण मोफत दिले जाईल इतर लसीकरण असलं तर त्यामध्ये पण सूट दिली जाईल उद्या पेशंटला जर ऑपरेशनची गरज पडल्यास शिबिरात येणाऱ्या पेशंटला तर अत्यंत माफक दरात आपण त्याचे ऑपरेशन करण्याचे योजलेले आहे आपले हॉस्पिटल आज गेले सहा सहा वर्ष झालं सांगोल्यामध्ये चालू आहे दोन हजार एकोणीसमध्ये आपल्या हॉस्पिटलचं सुरुवातीला उद्घाटन झालं पाच वर्ष आपण हॉस्पिटलला प्रायव्हेटमध्ये म्हणजे पेशंटला बिल भरण्याची गरज भासत होती अशी सेवा दिली पण त्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की आपला सांगोला तालुका हा दुष्काळी तालुका असल्यामुळे इथे लोकांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे असे ह्या पाच वर्षाच्या प्रॅक्टिसमध्ये आपल्याला दिसून आलं त्याच्यानंतर मग आपण शासनाच्या योजना आणल्या आहेत त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिरा फुले जनआरोग्य योजना आणली आहे त्या योजनेअंतर्गत आपण बाळापासून म्हणजे बाळ काचेच्या पेटीत जर असेल बाळलं नसल्यास बाळाला कावीळ असेल बाळाला निमोनिया झाला असेल तर ते पूर्ण मोफत दरामध्ये केले जाते आणि इतरही अठरा वर्षापर्यंत मुलांना निमोनिया डेंगू मलेरिया टायफॉईड आणि इतरही आजार त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत तेही मोफत दरात केले जातात आपल्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन ऑपरेशन थिएटरची सुविधा आहे त्या ऑपरेशन थिएटरमध्ये पण महात्मा ज्योतिरा फुले जनआरोग्य योजना जे ऑपरेशन बसतात त्यांचे आपण मोफत करतो आणि इतरही ऑपरेशन आपण माफक दरात करतो आज सध्या आपल्या हॉस्पिटलमध्ये चोवीस तास सेवा दिली जाते चोवीस तास आपल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरही अवले अवेलेबल आहेत सगळे लहान मुलांचे डॉक्टर आहेत अशा तऱ्हेने आपण पूर्ण सुविधा देतो तर उद्या अठरा जुलै निमित्त माझा वाढदिवस हो आहे तरी गोर गरीब गरजू रुग्णांनी ह्या शिबिराचा लाभ घ्यावा असे मी सांगोल्यातील व आजूबाजूतील दिल पंचकुशीतील लोकांना त्याचा लाभ घ्यावा असे मी आवाहन करतो धन्यवाद सांग आपले सांग। हॉस्पिटल सांगोला रेल्वे स्टेशन रोड एरंडी कॉम्प्लेक्स इथे आहे रेल्वे स्टेशनच्या बरोबर समोरच आपलं हॉस्पिटल आहे हॉस्पिटलमध्ये नक्की येऊन त्याचा लाभ घ्या बस